एवढा आनंद उत्सव चाललेला आहे. आणि त्यावेळेला लंकेचा राजा रावण, या रावणानं सगळे देव बंदीत टाकलेले आहेत आणि म्हणून रावणाला मारण्याकरता हा भगवान परमात्माचा अवतार आहे. रामाला जर राज्याभिषेक झाला तर रावण लवकर मरणार नाही, म्हणून सगळ्या देवी देवतांना सरस्वतीची प्रार्थना केली आणि तू आमचं कार्य कर. मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगत आहे. आणि पुढे या देवी देवतांना विकल्प सोडला. या कैकेयीची दासी मंथरा, या मंथरेच्या जवळ तिच्या अंगात विकल्प शिरला मंथरेच्या. आणि हा विकल्प कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? विकल्प हिवराच्या झाडावर बसलेला असतो. तुमच्याकडे आहेत का हिवराची झाडं? त्या हिवराच्या झाडावर असते विकल्प. त्या कैकेयीच्या मनामध्ये शिरला आणि कैकेयी ही मंथरेच्या अंगामध्ये विकल्प शिरला. मंथरा दासी होती कैकेयीची, कैकेयीला तिनं आलिंगन दिलं, कैकेयीच्या अंगामध्ये विकल्प शिरला आणि कैकेयी रुसून बसली. दशरथ राजा कैकेयीच्या महालात गेले. दशरथ राजा म्हणू लागले, कैकेयी रुसली कशामुळं, काय पाहिजे तुला सांग. त्यावेळेला कैकेयी म्हणू लागली, मला माझे दोन वरदान पाहिजे आज. दशरथ राजानं सांगितलं, काय पाहिजे तुला माग? कैकेयी म्हणू लागली, मालक आताचे आता मला वरदान पाहिजे. दशरथ राजा म्हणले, देतो, सांग काय पाहिजे. कैकेयी म्हणू लागली, नीट ऐका कान उघडून, एका वरानं रामचंद्राला चौदा वर्ष वनवास आणि दुसऱ्या वरदानानं माझ्या भरताला अयोध्येची गादी. दशरथ राजा कोसळून खाली पडले आणि रडू लागले. त्यावेळेला कैकेयी म्हणू लागली, ही आहे का तुमच्या रघुकुलाची परंपरा? ही आहे का तुमच्या रघुकुलाची रीत? तुम्ही म्हणले ना आमच्या रघुकुलाची रीत आहे, जे बोललं ते आम्ही करतो. आता काय झालं? व्याकुळ झाले महाराज. रामचंद्राला कळालं आपल्या वडिलावरती संकट आलंय आणि त्यावेळेला रामचंद्रानं आपल्या वडिलाचं दर्शन घेतलं आणि विनंती केली, पिताश्री तुम्ही चिंता करू नका, रामासारखा मुलगा तुमच्या पोटी जन्माला आलेला आहे, म्हणून मी तुम्हाला खाली पाहायची वेळ येऊ देणार नाही. देऊन टाका माता कैकेयीची दोन्ही वचन वरदान, मी आताच्या आता तयारी करतो. रामचंद्रानं वनवासाला जाण्याची तयारी केली. नगरीतल्या लोकांना कळालं आणि सगळे नगरीतले लोक रडू लागले, गायी रडू लागल्या, पशु पक्षी रडू लागले आणि एवढा आनंदाचा सोहळा मात्र त्या ठिकाणी सर्वांना दुःख झालेलं आहे. आणि सीतेनं रामचंद्राच्या सोबत जाण्याची तयारी केली. लक्ष्मण घाबरला आणि लक्ष्मणानं रामचंद्राचं दर्शन घेतलं आणि विनंती केली, दादा मी सुद्धा तुझी सेवा करण्याकरता तुझ्यासोबत मी येत आहे. आग्रह केला, मला सुद्धा येऊ द्या. त्यावेळेला रामचंद्रानं सगळे राजवस्त्र अंगावरचे काढून ठेवले, अंगाला पोते गुंडाळले, वल्कलले, संन्यास घेतल्यासारखा त्याग केला, सर्व त्याग केला. राम लक्ष्मण सीता हे चौदा वर्षाच्या वनवासाला जाण्याकरता निघाले. आपल्या वडिलाची कीर्ती व्हावी म्हणून भगवान परमात्मानं चौदा वर्षाचा वनवास पत्करला आणि पहिला मुक्काम शृंगवेरपूरला केला, एका भिल्लाच्या घरी. त्या भिल्लानं रामचंद्र प्रभूची फार मोठी सेवा केली आणि पुढे त्या भिल्लानं नावामध्ये बसून भगवान परमात्माला पलीकडे नेऊन घातलं आणि रामचंद्र प्रभू तीर्थयात्रा करत करत चित्रकूट पर्वतावरती आले. त्या चित्रकूट पर्वतावरती बारा वर्ष राहिले, बारा वर्ष. आणि त्या चित्रकूट पर्वतावरती आत्रीची पत्नी अनुसया, या अनुसयेनं सीतेला पतिव्रता धर्माची शिकवण दिली आणि पुढे रामचंद्र प्रभू तीर्थयात्रा करत करत फिरू लागले आणि दंडकारण्यामध्ये आले. या दंडकारण्यामध्ये राहत असताना दंडकारण्य रावणाची बहीण शूर्पणखा, या शूर्पणखेचं होतं. त्या शूर्पणखेनं रामचंद्राला विनंती केली लग्न करण्याची. त्यावेळेला रामचंद्रानं लक्ष्मणाच्या हातानं तिचं नाक छाट छाटलं, नाक कापलं आणि नाकाला नाशिक असं म्हणतात. नाकाला पोथी पुराणामध्ये नाशिक नाव आलेलं आहे. तिथं नाक कापलं म्हणून आजही त्याला नाशिक असं म्हणतात. तिनं जाऊन रावणाला सांगितलं आणि रावणानं मारीच मामाचा आधार घेतला आणि कपट्यानं सीता चोरून नेली. त्यावेळेला भगवान परमात्माला त्या सीतेचा विरह झाला. आणि विरह कशामुळे झाला त्याचंही कारण आहे. देवर्षी नारदानं श्राप दिला होता भगवान विष्णूला. हे शिवपुराणामधलं चरित्र आहे. एक वेळेला देवर्षी नारदानं तपश्चर्या केली आणि देवर्षी नारदाचं तपभंग करण्याकरता इंद्रानं अप्सरा पाठवल्या, पण नारद काही अप्सरेला भुलले नाही. नारदाचं तप पूर्ण झालं आणि देवर्षी नारद वैकुंठामध्ये आले आणि भगवान विष्णूला सांगितलं देवर्षी नारदानं, हे देवा, मी काम जिंकला. जो काम महादेवाला जिंकता आला नाही तो काम मी जिंकला.
भगवान विष्णू परमात्मा म्हणले, देवर्षी, तुमच्यासारखा तपस्वी जर काम जिंकणार नाही दुसरं कोण जिंकणार? पण ही गोष्ट महादेवाला कळू देऊ नका. ठीक आहे म्हणजे काय हरकत नाही. आणि देवर्षी नारद तिथून कैलासावर गेले. नारायण नारायण. देवर्षी नारदाला अहंकार झाला काम जिंकल्याचा. देवर्षी नारदानं महादेवाला सांगितलं, महादेवा, ज्या कामाला तुम्ही जाणलं ते काम या पठ्ठानं जिंकलं. महादेव हसले आणि महादेव म्हणले, देवर्षी, तुमच्यासारख्या साधून जर काम नाही जिंकायचा तर मग कोणी जिंकायचा? तुमची बरोबरी कोण करणार? देवर्षी नारदाला जास्तच अभिमान झाला आणि विष्णू भगवंताने एक लीला केली. देवर्षी नारद एके दिवशी फिरू लागले आणि फिरत असताना विष्णू भगवंताने एक नगर निर्माण केलं सुंदर. त्या नगरीचा राजा शीलनिधी आणि त्या शीलनिधीची सुंदर मुलगी लग्नाला आली होती. त्या नगरीमध्ये देवर्षी नारद गेले आणि त्या शीलनिधी राजानं देवर्षी नारदाला विनंती केली, माझ्या मुलीचं भविष्य पहा. देवर्षी नारदानं ती मुलगी पाहिली आणि पाहिल्याबरोबर देवर्षी नारदाच्या मनात काम निर्माण झालं. म्हणून म्हणजे नारद चुकला चाळा भजनाचा. काम निर्माण झाला आणि देवर्षी नारदाला वाटलं ही मुलगी आपणच करावं. म्हणून देवर्षी नारदानं भविष्य सांगितलं त्या मुलीचं, राजा, हिच्या दैवामध्ये एक लय सुंदर मुलगा आहे गड्या, लय सुंदर मुलगा आहे, दिसायला फारच सुंदर आहे आणि ते येणार आहे एके दिवशी तुमच्या घरी. त्या राजाला आनंद वाटला आणि देवर्षी नारद भगवान विष्णूकडे गेले आणि देवर्षी नारद म्हणू लागले, देवर्षी नारद म्हणू लागले भगवान विष्णूला, देवा, मी तुला आतापर्यंत काही मागितलं नाही, मात्र आज मी तुला काहीतरी मागणार आहे. भगवान विष्णू म्हणले, काय पाहिजे मग? देवर्षी नारद म्हणले, मला तुझं रूप दे. देवाचं रूप कसं आहे? देवाचं रूप सुंदर आहे, सुंदर, मला तुझं सुंदर रूप दे. भगवान विष्णून ओळखलं, नारदाला लग्न करायची इच्छा झाली. म्हणून भगवान विष्णू परमात्मानं आपलं सुंदर रूप देऊन टाकलं नारदाला आणि नारदाचं तोंड केलं काळं, वानराच्या तोंडासारखं काळं तोंड केलं. आता ज्याचं त्याला तोंड दिसत नाही भिंगात पाहिल्याशिवाय. देवर्षी नारद निघाले त्या मुलीसोबत लग्न करण्यासाठी. त्या शीलनिधी नावाच्या नगरी, त्या जे राजाच्या नगरीमध्ये आले आणि त्या मुलीचं त्या दिवशी स्वयंवर होतं. त्या स्वयंवरामध्ये त्या मुलीनं दुसऱ्यालाच माळ घातली, नारदाकडे पाहिलं सुद्धा नाही. कारण नारदाचं तोंड होतं काळं, वानराचं तोंड, म्हणून तोंडाकडे पाहिलं सुद्धा नाही. आणि महादेवाचे दोन दूत नारदाच्या पाठीमागे लपून बसलेले होते, ते लागले हसायला. ते ना महादेवाचे दोन दूत महादेवानं पाठवले होते. हो, शिवपुराणामध्ये चरित्र आहे, महादेवानं पाठवले आणि ते दोन्ही दूत नारदाला हसू लागले. अरे माकड तोंड्या, जरा भिंगात पाहाय ना, तो तोंड कसं आहे, तुला कोण मुलगी माळ घालणार आहे? नारदानं पाहिलं आरशामध्ये वानराचं तोंड. राग आला नारदाला विष्णूचा आणि देवर्षी नारद वैकुंठामध्ये गेले आणि विष्णूला श्राप दिला. नारदानं विष्णूला श्राप दिला, देवा तू माझं वानराचं तोंड केलंस आणि त्या मुलीनं मला माळ घातली नाही, म्हणून मी तुम्हाला श्राप देतो, तुम्हाला सुद्धा पत्नीचं दुःख होईल आणि तुम्हाला वानराची मदत घ्यावी लागेल, तुम्हाला वानराची मदत घ्यावी लागेल, तुम्हाला पत्नीचं दुःख होईल. हा नारदानं श्राप दिला विष्णूला. आणि म्हणून राम अवतारामध्ये रामचंद्राला पत्नीचा वियोग झाला आणि पुढे वानराची मदत घ्यावी लागली. पुढे महादेवालाच वानर होऊन यावं लागलं. हो, महादेवालाच वानर होऊन यावं लागलं हनुमंताचा अवतार. आणि नारदाचा श्राप खरा करण्याकरता सहा महिने त्या सीतेचा वियोग झाला. पुढे सीतेच्या शोधामध्ये फिरत असताना रामचंद्र प्रभू दंडकारण्य पार करून किष्किंधा पर्वतावरती आले. त्या किष्किंधा पर्वतावर एक भक्त रात्रंदिवस त्या रामचंद्राची वाट पाहू लागला. जशी अहिल्या रामचंद्राची वाट बघू लागली, तशी एक शबरी नावाची भिल्ल जातीमध्ये जन्माला आलेली स्त्री, तिनं लग्न केलं नाही. कुमारी अवस्थेमध्ये तिनं मातंग ऋषीची सेवा केली आणि मातंग ऋषीचं वय झालं आणि मातंग ऋषीनं सांगितलं, शबरी तू संतांची सेवा केलीस म्हणून मी तुला वरदान देतो, जगाचा मालक एके दिवशी तुझ्या घरी न बोलावता येईल, तुझ्या घरी ऑटोमॅटिक भगवान परमात्मा येईल, कारण तू संतांची सेवा केलीस. पण ती करता मी जिवंत राहणार नाही, माझं आयुष्य आता थोडंसंच राहिले. मातंग नावाच्या ऋषींना शबरीला वरदान दिलेलं होतं. ती शबरी म्हातारी झाली आणि ती शबरी रात्रंदिवस आपल्या घरी त्या भगवान परमात्माची वाट पाहू लागली. त्या शबरीनं झोपडी केलेली होती, झोपडी गवताची, आणि ती शबरी म्हणू लागली, या झोपडी.
मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग खुल जाएंगे.